नमस्कार. पितृ पंधरवडा झाल्यानंतर नवरात्र उत्सवात आणि त्यानंतर दिवाळीमध्ये सुद्धा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अनेक जण श्रीसूक्त म्हणतात. अथर्व आनंद या कोर्समध्ये अथर्व शीर्ष म्हणायचं कसं, त्यामध्ये नक्की काय सांगितलं आहे, त्याचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये कसा उपयोग होतो, तो कसा करून घ्यायचा, हे अनेक जणांनी समजून घेतलं. आणि त्यापैकी अनेकांनी मला श्रीसूक्त शिकवाल का, विष्णू सहस्त्रनाम शिकवाल का, असं विचारलं.
हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदा
खरं सांगायचं तर अथर्वशीर्ष आणि भगवद्गीता या गोष्टींचा सराव किंवा प्रॅक्टिस स्वतःच्या आयुष्यामध्ये मी जितकी करतोय आणि केली आहे तितकी इतर कुठल्याच सूक्ताची किंवा स्तोत्राची मी केली नाहीये.
तां हिरण्मयीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्नश्यतां त्वां वृणे।
श्रीसूक्त सुद्धा मी केवळ म्हणायचं कसं हे लहानपणी शिकलो आहे. खूप छान पद्धतीने आमच्या वाडीतल्या जोशी गुरुजींनी ते मला शिकवलं होतं. मात्र एखादी गोष्ट कोणाला सांगायची असेल, शिकवायची असेल, खरं तर कोणीच कोणाला काही शिकवू शकत नाहीत, पण तरी सुद्धा ती स्वतः केलेली असली पाहिजे.
आदित्यवर्णतमसो वनस्पतिस्तव
त्यातल्या खाचाखोचा स्वतः प्रॅक्टिस करून समजावून घेतलेल्या असल्या पाहिजेत. त्याच्या प्रॅक्टिसमुळे अनुभवायला आलेली सक्सेस किंवा प्रॅक्टिस नीट न झाल्यामुळे फेल्युअर्स याचा लेखाजोखा असला पाहिजे, तो सांगता आला पाहिजे.
तस्य भागतपसा राजाश्च भार्या लक्ष्मीः
आणि त्याशिवाय एखादी गोष्ट आपण लोकांना कशी काय सांगणार?
देवसखः
आजपर्यंत मी तशी ती सांगितलेली पण नाहीये. आणि श्रीसुक्ताच्या बाबतीत सुद्धा हे असंच आहे.
सः
खरं तर मी हे म्हणून करायचं नाही असं ठरवलं होतं, पण मग अनेकांनी विचारल्यानंतर मी स्वतः शांतपणे विचार केला की तू कशाची प्रॅक्टिस केली श्रीसुक्तामध्ये, तुला काय जमलंय तेवढं सांग फक्त.
कीर्तिमृद्धं मे
की तूच म्हणतोस ना की तू जे करून पाहिलंस ते लोकांना देत जा.
लक्ष्मीं म्यहम्
मग तू या सूक्ताचा वापर जरी अथर्व शीर्ष किंवा भगवद्गीता इतपत केला नसलास, प्रॅक्टिकली करत नसलास, तरी श्रीसुक्तामधले जे स्वर आहेत, ज्या ऋचा आहेत, जे श्लोक आहेत, ते उदात्त अनुदात्त स्वर योग्य पद्धतीने म्हणून ते शांत म्हणता येतात.
अग्निवसनं तस्य गृहादन्नुदमे गृहा गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्
त्याची मी प्रॅक्टिस केलेली आहे. ते म्हणत असताना इतरांना आनंद मिळतो, लोकही तसं सांगतात की तू म्हणत असताना आम्हाला छान वाटतं, मग हे तू का नाही लोकांना शिकवत, हे लोकांसमोर का मांडत नाहीस? आणि म्हणून मी हे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि उदात्त अनुदात्त स्वर म्हणत असताना एक पद्धतीचा माइंडफुलनेस लागतो.
अर्धमे प्रजाभूता अजसम्भवकर्दमा
कुठलं अक्षर खालच्या स्वरात म्हणायचं आहे, कुठलं अक्षर वरच्या स्वरात म्हणायचं आहे, आणि ते म्हणत असताना एक प्रकारची मजा येत असते.
वासय मे पद्ममालिनी
मग या उदात्त अनुदात्त स्वराची जर का एखादं डेमॉन्स्ट्रेशन पाहायचं असेल तर हे ऐका.
आपसृजन्तु स्निग्धा चिकलीकरसमे गृहे च देवी
आता स्क्रीनवर एक ओळ मी दाखवणार आहे, तीच ओळ कशी म्हटली जाते ते पण तुम्हाला ऐकायला येणार आहे.
ताम् आवह जातवेदो लक्ष्मीम् अनपगामिनी यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम्।
अश्वपूर्वां रथमध्यां जातवेदो
तर ही गंमत आपण या कोर्समध्ये घेणार आहोत. मग ते म्हणायची प्रॅक्टिस करत असताना मध्ये मोनोटॉनी येऊ नये म्हणून मग कधी छोटी गंमत जम्मत, कधी एखादी दुसरी गोष्ट, कधी एखादा हा शब्द नक्की काय आहे असं आपण त्यावेळेला समजून घेणार आहोत.
ताम आवह जातवेदो लक्ष्मीं अन्वगामिनीं। यस्यां हिरण्यं
कारण प्रॅक्टिस सुद्धा सारखी सारखी करत बसलो आणि त्यामध्ये जर का नाविन्य आणलं नाही तर कंटाळायला होतं.
विन्देयं
एकूण 8 सेशन्स आहेत. श्रीसुक्तामध्ये एकूण 16 श्लोक म्हटले जातात.
यः भूत्वा
प्रत्येक सेशनमध्ये आपण एकूण 2 श्लोक म्हणणार आहोत, म्हणजे एकूण 4 ओळी.
दाज्यमग्रहम्। प्रियः पञ्चदशैतं श्रीकामस्य जपेत्।
मग प्रत्येक ओळ म्हणत असताना शांतपणे म्हणणार आहोत, त्यातल्या स्वरांच्या चढउताराची मजा घेत म्हणणार आहोत. कोर्सची फी ऐच्छिक आहे. ज्यांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी अवश्य जॉईन व्हा. या व्हिडिओच्या खाली यूट्यूबमध्ये किंवा तुम्हाला जर का एखादा मेसेज आला असेल तर त्या मेसेजमध्ये कोर्सच्या तारखा, वार आणि वेळ हे दिलेलं आहे. आत्ता सुद्धा तुमच्या स्क्रीनवर हे दिसत असेल. तर या तारखा, वेळ आणि वार आहेत. अवश्य जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी यूट्यूबच्याच मेसेजमध्ये खाली किंवा जर का तुम्हाला मेसेज आला असेल तर Google फॉर्मची लिंक दिलेली आहे. तो फॉर्म भरा, म्हणजे मला कळेल की रजिस्ट्रेशन केलंय. आणि नेहमीप्रमाणे आपला व्हॉट्सअप ग्रुप फॉर्म केला जाईल. त्या व्हॉट्सअप ग्रुपवरच झूमची लिंक पाठवली जाईल. काही अजून रिसोर्सेस असतात ते पाठवले जातील. म्हणायचं कसं याच्यासाठी माझं स्वतःचं ऑडिओ रेकॉर्डिंग त्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी देत असतो, व्हिडिओ रेकॉर्डिंग देत असतो, PDFs काही फाईल्स देत असतो. तेव्हा ज्यांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी अवश्य जॉईन व्हा. पुन्हा एकदा सांगतो की हा जो कोर्स आहे तो हे श्रीसूक्त छान म्हणायचं कसं त्याच्यासाठी मर्यादित आहे. अवश्य जॉईन व्हा. भेटूया. धन्यवाद.